असं का? बरं. अनवर भाई काय आमच्या सगळ्या मोसंबी त्यांच्याकडे असतात. 2-3 वर्षांच्या तेव्हापासून त्यांची तेच नेतात.
बबलू व्हायला सगळा माल उधार द्यायला सांगितलं.
एकदम लय मोठा धंदा आहे तुमचा.
अशी किती झाले? 5-25 लाख रुपये झाले ते.
हां, या ना. हो.
ह्या टाईपचे का माझ्यासारखे? हा, असे नका म्हणून
तुम्हाला दाखवतो.
माझ्यासारखे हे असे.
त्याला खालून घे असं. हा.
हो.
नाही, फोटो सगळे एकाच सारखेच आहेत. नाही, मी निवडायला असं वेगळं झाड नाही आहे.
नाही नाही नाही, हे सगळे वाकून चालले.
हां, हे वजनाने ना. या ना इकडे या. दे बघा खालीवरती, म्हणजे इथं बघा, बघितलं बघा ना तुम्ही. या इथे या, इथेच उभे राहू आपण. हां,
ही इकडची एकदम हिरवी ती
नाही, सगळं सगळं चांगलं आहे.
अशी इकडून, आणि फळ असं लांबट निघालेलं आहे. पहिले पहिले जे होतं ना, असं गोल फळ निघत होतं.
हो, या इथे या. नमस्ते.
नमस्कार.
मग तुमचं नाव आणि पुन्हा एकदा सगळी माहिती सांगा पुन्हा एकदा.
भाऊसाहेब तांबे, गाव कातपूर.
अच्छा, हां, बरं. साधारणतः इथे आपले आता हे झाडं किती आपण मागच्या वेळेस आपण हे घेतलेले?
हे आपले 350 झाडं धरलेले आहेत आपण.
अच्छा, टोटल 1 नोव्हेंबरला पाणी सोडलेले आहे.
1 नोव्हेंबरला पाणी फोडलेलं याला. 1 नोव्हेंबरला पाणी.
साधारणतः आपण किती Soil Charger technology आपण वापर सुरू करतोय पहिल्यापासून?
7 तारखे, 1 तारखेला पाणी फोडलं आपण 1 नोव्हेंबरला, आणि 7 नोव्हेंबरपासून Soil Charger चालू आहे.
हां, चालू करताय. दीपक सर या ना. मला एक सांगा, आता समजा सगळं तर आम्ही बघितलं सगळं प्लॉटच्या वगैरे कंडिशन, तर तुम्हाला या दीपक सर या. आता प्लॉट तर पाहिला आपण सगळा आणि आपण सेटिंगपासून बघत आलो.
बरोबर.
सेटिंगच्या वेळेस मधमाशी भरपूर होती.
मधमाशी खूप होती.
तुम्हाला अनुभव जे आले थोडेसे अफलातूनच सगळे वेगवेगळे.
हो,
थोडंसं तुमचं ते एकंदर प्रवास थोडा थोडक्यात सांगा ना. थोडं पुढं का या साईडला. हां, बोला बोला.
म्हणजे मधमाशी आतापर्यंत एवढी आली बघितलीच नव्हती मी.
बरं बरं बरं.
आणि ग्रुपवरती साईज पण चांगली हो राहिली.
त्याच्यानंतर साईज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघताय. अच्छा
आणि याच्या अगोदरच्या बाराला फळ हिरवं नव्हतं दिसत जास्त, लवकर कलर यायचा.
अच्छा.
म्हणजे जो कलर आहे ना, पहिले थोडासा लालसर कलर असतो ना, तो कलरच जात नव्हता, डायरेक्ट फळ फुगायला सुरुवात झाली.
हां हां हां. आता साईज वगैरे तुमच्याबरोबरचे जे शेतकरी इतर जे आहेत ते आणि तुमच्यामध्ये काही तुम्हाला तफावत दिसते आजूबाजूच्या परिसरात ज्यांनी वापरलं नाही अशी?
ज्यांनी वापरलं नाही त्यांचे 80% तर फेलच गेलेले.
सेटिंगच नाही.
100% फेल गेले. 80% नाही, 100% फेल.
अच्छा, तुमचं तर दुकान आहे समजा, तुम्हाला तर परिसराचा चांगला अनुभव आहे.
टोटल 100% फेल आहे. जिल्ह्यामध्ये एक प्लॉट सक्सेस आहे जिल्ह्यामध्ये.
नाही, म्हणजे अतिशयोक्ती वाटते मला तरी.
आणि माझी तर असं नाही नाही माझं तर अशी इच्छा आहे का
अहो, आणि टेक्नॉलॉजीचं विशेष म्हणजे की मधमाशीलाही कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आला आम्हाला.
हां,
मधमाशी अशी बोलून आणावं लागली नाही, असं काहीच नाही, काही सेटिंग काळामध्ये होतं.
आणि एका एका झाडावर 30 ते 40 मधमाशी होती.
त्यावेळेस.
अफलातून एक नंबर.
हो,
ते एक मुख्य टेक्नॉलॉजीचा आम्हाला ते एक स्टेप लागला
आणि आता बघा ना तुम्ही समजा, आता जर वेगळेपण जर पाहिलं समजा तर साईज आणि सगळ्या प्रकारचं जो हिरवेपणा आहे फळामध्ये, लांबटपणा जो आहे.
साईजमध्ये, ज्याने साईजचा इफेक्ट दिसतो समजा, साईज ज्याने होऊ शकते.
हे पाठीमागचं झाड बघा ना तुम्ही, जे हिरवे, आता याच्यात जास्त कलर आला नाही हिरवा असं, आणखी
हां, नाही नाही, आम्ही तर सगळ्यात बघितलं समजा, सगळ्या झाडामध्ये मला जो बदल दिसतो वेगळा. तुम्ही एक आता तुम्ही तर गायडन्स करता सगळ्यांना, तुमचा तर अनुभव आहे, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत ही परिस्थिती बघून?
बरोबर. ही टेक्नॉलॉजी ज्यावेळेस आम्हाला असं वाटतं की याच्या अगोदरपासूनच ही टेक्नॉलॉजी पाहिजे होती ह्या परिसरामध्ये, की आतापर्यंत ज्या ॲग्रोकेमिकल कंपनीने जे लुटलं आहे, खूप लुटलं गेलेलं आहे,
हां, अच्छा अच्छा, हां, अच्छा. आता तुम्ही दुकानदार असून सुद्धा असं बोलताय समजा, मला एक सांगा, वेगळा अनुभव काय वाटला तुम्हाला याच्यामध्ये?
खूप खूप खूप. टेक्नॉलॉजीमुळे मला पहिल्या सगळ्यात महत्त्वाचं जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचं ह्युमिक ॲसिड किंवा ॲमिनो ॲसिड कुठल्याही प्रकारचं मुळे डेव्हलप करण्यासाठी द्यावं लागलं नाही त्यांना.
बरं, अजून
वापरलंच नाही आतापर्यंत आपण.
सगळ्यात महत्त्वाचं एकही थेंब दिलेला नाही त्यांना.
वापरलंच नाही.
सॉईल चार्जर
अच्छा,
आतापर्यंत Soil Charger त्या बागेला 10 लिटर सोडल्यानंतर याला एक 20 लिटर आणि एक 15 लिटर, म्हणजे 35 लिटर आणलं होतं, त्याच्यातून 25 लिटर याला गेले आतापर्यंत याला.
हां हां, टोटल याला गेलं आहे. पण मग त्याच्यामुळे तुमचा खर्चामध्ये बाकीची बचत वगैरे काय वाटतं
आणि
खूप बचत झाली, खूप.
तुम्हाला?
फ्रूट चार्जर जवळजवळ 25 लिटर फ्रूट चार्जर पण फवारलं त्याला.
पण मला एक विचारायचं तुम्हाला, समजा शेतकरी, सामान्य शेतकरी असा विचार करतो की एवढा सगळा खर्च तुम्ही केला, मग पैसे तर खर्च एवढा मोठा वाढल्यावर परवडणार कसं काय तुम्ही शेतकऱ्याला?
हां, नाही नाही, Soil Charger टेक्नॉलॉजीचा खर्च जरी जास्त झालेला आहे ना सध्याला, पण बाकीचा खर्च कमी झाला आहे.
हां,
बाकीचा खर्च कमी ना,
आणि रिझल्ट,
बाकीचा खर्च
बाकीच्या फवारण्या तर खूप कमी झाल्यात.
आणि शेतकरी असं आहे का त्याला तुम्ही सांगा फक्त 1 लाख रुपये खर्च नाही, 1.5 लाख खर्च करेल, पण रिझल्टच येत नाही ना. रिझल्ट यायला पाहिजे
सगळ्यात महत्त्वाचं
उधार रिझल्ट सगळे.
महत्त्वाचं म्हणजे. सगळे उदार रिझल्ट, नगदी रिझल्ट नाही.
<laughs> याचे रिझल्ट कसे आहेत?
याचे रिझल्ट नगदी आहे आणि रोख आहे आणि 200%, 100% नाही 200% रिझल्ट
रोख आहे सगळे.
200% रिझल्ट
आहे.
मग तुम्ही उत्साहाने बोलताय की खरोखर म्हणजे ते
आणि काळीच्या उत्साहाने बोलतोय आणि ते दिसतंय ना मला इथं प्लॉटवर काय आहे ते.
खरं पण
म्हणून बोलताय तुम्ही?
हो.
ओके, मग तुम्हाला काय वाटतंय?
त्यांचा 2 वर्षाचा आहे आणि माझा 5 वर्षाचा अनुभव आहे. आजपर्यंत अशी बाग आम्ही आतापर्यंत कुठं बघितलीच नाही, आजपर्यंत अजिबात नाही, बघितलीच नाही.
अच्छा अच्छा अच्छा, तुमच्या परिसरामध्ये तसा अनुभव नाही, म्हणजे एवढी निरोगी आणि एवढ्या प्रकारे एकदम तिचे म्हणजे हेल्दी वाढ आहे सगळे.
हेल्दी वाढ आहे सगळं.
अच्छा, म्हणजे आपण सर्व सर्व इकडे फिरलो असं नाही का निवडक काही झाडं चांगले आहेत?
नाही नाही, बिलकुल सगळे 350 झाडामध्ये टोटल झाडं सगळे तसेच आहेत.
आणि हा जो प्लॉट आहे ना, तुम्ही मागच्या वर्षी पण याला ऑगस्टमध्ये पाणी फोडलं होतं, याला म्हणजे वेगळंच काहीतरी करून पाहिलं ते ह्यावेळेस ते सक्सेस झालं.
हां हां हां
आणि ह्या बागावर आम्ही, तुम्ही जसे प्रयोग करता तसे आम्ही पण या बागेवर प्रत्येक वेळेस प्रयोग करतो, प्रत्येक बहाराला.
अच्छा. <laughs> नाही नाही, खर्च तुमचा कुठे कमी झाला म्हणजे काय इतर शेतकऱ्यांना कसं?
फवारण्यामध्ये खूप बदल झाला. प्रत्येक फवारणीमध्ये कमीत कमी जे 4 दिवसाचं अंतर होतं ते 8 दिवसावर गेलं, 10 दिवसावर गेलं.
हां,
नंतर एकदम फवारणीमध्ये कुठं थ्रिप्स नाही, एकदम क्लीन आहे.
खरं आहे का ते?
खरं आहे, खरं आहे,
म्हणजे बाकीचा खर्च तुमचा कीटकनाशक बुरशीनाशकाचा खर्च आवडवे जो बाकीचा असतो संजीवकांचा पोषकांचा
कमी झाला,
संजीवकाचा हां बिलकुल बिलकुल नाही, गेलोच नाही PGRमध्ये, कारण की याच्यामध्ये टोटली शेवट NPK पासून तर पूर्ण सूक्ष्म अन्नद्रव्यापर्यंत पूर्ण आहे.
PGRमध्ये जास्त वाटायला लागला का? अच्छा, म्हणजे तुम्हाला चांगला सपोर्ट दिसतोय,
देण्याची गरज पूर्ण.
चांगला सपोर्ट आहे.
म्हणजे तो खर्च जरी वाढलेला दिसला तुम्हाला.
तरी याला आपण कृषी अमृत टाकलं नाही, अवेलेबल झालं नाही, ते एक खंत राहिली ते, नाहीतर यापेक्षाही आणखीन रिझल्ट चांगला आला.
अच्छा. <laughs> बरोबर. तिकडे पूर्ण झाली ती. तिकडे पूर्ण झाली ना ती पण.
तिकडे पूर्ण झाली.
तिकडं पूर्ण झाली.
ओके. आता समजा याची साईज वगैरे जर बघितली आणि एकसारखेपणा जर बघितला तर झाडावरती त्याचा कुठं दुष्परिणाम दिसत नाही. म्हणजे जर असं वरती खोलून बघितलं आतमध्ये सगळं जाड काडीला फळ आहे, बरोबर आहे.
नाही नाही.
एकदम एकदम.
आणि असं ह्या झाडाचं असं नाही, तुम्ही जर सगळं बघितलं सगळ्या झाडांचं सेम कंडिशन, बरोबर आहे ना?